आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सहा जुलै रविवार. उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला मोठी एकादशी असं देखील म्हटलं जातं. आता बघा, एकादशी हे जे व्रत आहे तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं आणि आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ एकादशी समजली जाते. कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे, विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला लाखो संख्येमध्ये भाविक पंढरपूरला जमा होत असतात. पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये ते स्नान करतात, पवित्र स्नान करतात आणि विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक तिथे गोळा होत असतात. त्यामुळे बघा, या आषाढी एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे. आषाढी एकादशीचं व्रत शक्य असेल तर नक्की तुम्ही करा. जो कोणी आषाढी एकादशीचं व्रत मनोभावे करतो त्याच्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. विठुराया म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार आहे. त्यामुळे बघा, उद्या आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला भले उपवास करणं जमलं नाही, शक्य नाही आहे किंवा कोणताच उपाय तुम्हाला करणं शक्य नाही, फक्त एक तुळशीचं पान तुम्ही मी सांगणार आहे त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. बघा, जर असं हे तुळशीचं पान तुम्ही अर्पण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये असणारं कितीही मोठं संकट असू देत, ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आषाढी एकादशीला तुळशीचं महत्त्व हे खूप जास्त आहे. तुम्ही उपवास जरी केला नाही तरी चालेल, पण अशा प्रकारे तुळशीपत्राचा हा उपाय नक्की करा. फक्त आपल्याला एक तुळशी पान लागणार आहे आणि उद्या आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर ते आपल्याला कुठं ठेवायचं आहे, कुठे अर्पण करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही न विसरता करा. उद्या आषाढी एकादशी आहे, त्यामुळे बघा आपल्याला तुळशीला दोन वस्तू देखील अर्पण करायच्या, त्या पण कोणत्या आहेत मी सांगणार आहे. लक्षात घ्या, आषाढी एकादशी दिवशी जर तुम्ही तुळशीची सेवा केली नाही तर तुम्ही कितीही कडक उपवास करा, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे बघा, तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण तुळशीची सेवा मात्र चुकवू नका. आणि त्याचबरोबर तुळशीपत्र जे आहे ते तुम्हाला एके ठिकाणी अवश्य ठेवायचं आहे. ते कुठे ठेवायचं आहे, कशा प्रकारे ठेवायचं आहे मी मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता उद्या आषाढी एकादशी आहे, त्यामुळे नित्यदेवपूजा जी आहे ती नक्की तुम्ही करून घ्या. देवघरातला दिवा अवश्य प्रज्वलित करा. तुळशीसमोर न विसरता सकाळ संध्याकाळ आपल्याला काय करायचं आहे तर दिवा प्रज्वलित करायचा आहे, हे लक्षात घ्या. कारण तुळशीची सेवा आषाढी एकादशी दिवशी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. मी आधीच सांगितलं, उपवास करा किंवा करू नका, पण तुळशीची सेवा मात्र चुकवू नका.
तुळशीला उद्या हळद कुंकू व्हायचं आहे, त्याचबरोबर दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर गाईच्या तुपाचाच दिवा तुळशीसमोर लावा, सकाळ संध्याकाळ लावा, पण तुम्ही हे सेवा चुकवू नका. गाईचं तूप नसेल तर कोणतंही तूप चालेल किंवा तेलाचा लावला तरीही चालेल, फक्त मोहरीच्या तेलाचा दिवा तुळशीसमोर लावू नका. या गोष्टी नक्की करा. उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करा. कितीही तुम्हाला वेळ नसला, कितीही तुम्ही बिझी आहात, वेळातनं वेळ काढा, पण दिवसभरात किंवा अगदी रात्रीपर्यंत तुम्ही बाराच्या आत कधीही उंबरठ्या हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. हळ त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्याचं पूजन देखील करायचं आहे. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याचबरोबर गोमूत्र टाका आणि अशा पाण्याने तुम्ही आंघोळ करायची आहे किंवा गंगाजल असेल तर ते तुम्ही टाकायचं आहे. तर आता बघूयात की आपल्याला उद्या तुळशीचं पान कुठे ठेवायचं आहे, तुळशीच्या पानाचा उपाय कसा करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुळशीचं पान घेतल्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठलाच्या मूर्तीला पाण्याने, दुधाने अभिषेक करून घ्या. विठ्ठलाची मूर्ती नसेल तर श्रीकृष्णाची जी मूर्ती आहे किंवा बाळकृष्ण असतो प्रत्येकाच्या देवघरामध्ये, ती मूर्ती घ्या आणि मूर्तीला दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करून घ्या. विठ्ठलाला त्याचबरोबर बाळकृष्णाला देखील तुळशीपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. आता बघा काय करायचं आहे, तर देवघरातला दिवा आपल्याला आधीच प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्यानंतरच ही सेवा किंवा उपाय सुरू करायचा आहे. आता अजून एक आपल्याला मातीची पणती इथे लागणार आहे. आता मातीची पणती घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे. यामध्ये तुम्ही तिळाचं तेल टाका किंवा तूप टाका, काहीही चालेल. आता एक डिश घेऊन त्या डिशमध्ये थोडेसे तीळ ठेवा आणि त्या दिव्याला तिळाचं आसन द्या. आता हा दिवा प्रज्वलित करा. दिव्याची वात आपल्याला देवांकडे करायची. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे पांढरे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. आता बघा, असा हा दिवा प्रज्वलित करून घ्या. आता आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे, ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली जी आहे तर त्यामधलं विष्णूंची जी नावं आहेत, म्हणजेच एक हजार जी नावं आहेत विष्णूंची, ती आपल्याला पठण करायची आहेत. उजव्या हातामध्ये आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही जी मूठ आहे आपली तर ती अशी बंद करायची आहे. तुळशीपत्र ठेवल्यानंतर अगदी अलगद बंद करा आणि त्यानंतर त्या तुळशीपत्रावर ज्या हातामध्ये तुळशीपत्र त्यावर चिमूटभर हळद आपल्याला व्हायची आहे आणि अशी ही मूठ जी आहे ते आपल्याला अलगद बंद करायची आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे. म्हणजे ते एकच पान हातामध्ये घेऊन आपल्याला संपूर्ण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आणि पूर्ण झाल्यानंतर, हे पठण करून झाल्यानंतर तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे ती विठुरायाला, भगवान विष्णूंना मनोभावे सांगायची आहे. तुम्हाला संतानप्राप्ती होत नाही आहे किंवा लग्न ठरत नाही आहे स्वतःचं किंवा मुलांचं, त्याचबरोबर आर्थिक तुम्हाला काहीतरी समस्या आहेत, मोठं काहीतरी आर्थिक काम आहे, कर्ज आहे ते फिटत नाही आहे किंवा इतर कोणत्याही समस्यांसाठी तुम्ही अशा प्रकारे तुमची जी काही इच्छा आहे तुमच्या मनामध्ये, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करताय ते तुम्ही विठुरायाला, भगवान विष्णूंना बोलून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करून ते तुळशीपत्र आपल्याला प्रज्वलित केलेल्या पणतीमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे त्या तुपामध्ये किंवा त्या तेलामध्ये ते ठेवायचं आहे. पण लक्षात घ्या, जो दिवा आहे तो तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचाच असावा. त्याचबरोबर देवघरामध्ये एक तरी केळं नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे किंवा यथाशक्ती तुम्ही कितीही केळं ठेवू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत तो दिवा सुरू आहे तोपर्यंत सुरू राहू द्या. दिवा मालवल्यानंतर त्यामध्ये तूप किंवा तेल तुम्ही टाकू शकता आणि पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. तर हा जो उपाय आहे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी करा किंवा मग संध्याकाळी केला तरीही चालेल, पण अवश्य हा उपाय करा. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे तुळशी पानावर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून हे तुळशीपत्र जेव्हा प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्या मनामधली जी काही इच्छा आहे ती विष्णूंपर्यंत पोहोचते आणि नक्कीच काही दिवसांमध्ये तुम्हाला असा अनुभव येईल की असे मार्ग काहीतरी तुम्हाला मिळत जातील की तुमच्या जी समस्या आहे तर ती दूर होताना तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला असं कळून येईल की हो बाबा, की असा काहीतरी मार्ग आपल्याला भेटतोय, काहीतरी सकारात्मक बदल होतोय हे तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर उद्या तुळशीला तुम्हाला दोन वस्तू न विसरता अर्पण करायच्यात. आता कोणत्या आहेत त्या दोन वस्तू आपण बघूया. पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे केळ. अवश्य तुम्ही एक केळ जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे. कारण बघा, केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे बघा अशा प्रकारे एक केळ आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला आपल्याला एक चुनरी अर्पण करायची आहे. पिवळ्या कलरचं जे वस्त्र असतं किंवा चुनरी असते ती तुम्ही नक्की तुळशीला अर्पण करा. आणि ज्या हिरव्या बांगड्या असतात तर त्या देखील एक पाच तरी बांगड्या तुम्ही काय करायचं आहे, तुळशीला अर्पण करायच्या आहेत. तर या वस्तू न विसरता तुम्ही तुळशीला उद्या एकादशी दिवशी अर्पण करा. तुळशीसमोर कापूर आणि लवंग आपल्याला जाळायचं आहे आणि अशा प्रकारे विठुरायाची आरती जी आहे तर ती देखील तुळशीसमोर आपल्याला म्हणायची आहे. तर नक्की हा उपाय तुम्ही करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे दोनही उपाय उद्या एकादशी दिवशी करता येतील.